नेमकं काला बोलावलं ग?
अहो शिरप्याचा फोन आला होता, म्हण तुम्ही हा
हं? हं? ए अगं ए शिरप्या नको ना म्हणून शिरपतराव म्हण.
हा
शिरपतराव.
हा त्याला काय शिरपत तो म्हणजे त्याची लय शेती म्हणून काय त्याला काय एवढा भाव द्यायचा काय?
येडी आहे तू. ये हं? अगं आपण नाही द्यायचा, मग आपल्या कामापुरत.
हं? आता तो ऐकायलाय का? त्याच्या समोर गेला का मग त्याला आओ का ओ असं म्हणायचं. आता आता कोणी पाहिलं इकडं.
अगं आता जरी इकडे जिबीला वळण पडलं ना, तिडे बी शिरपतराव म्हणायच्या शिरप्या येशील.
हं. हा.
असं शिरप्या म्हणू नको, तू लई कारणी माणूस आहे.
हं. पण नेमकं कायला बोलावलं असेल हो?
हं?
कायला बोलावलं असेल?
पाहू विचारून.
गबासा आता आलाय तो.
ते येडे बसेल कोणी.
बरं आहे का?
हा बरं.
हा हा नमस्कार.
हा नमस्कार.
काय तुम्ही आम्हाला बोलावलं होतं?
हा हा बसा ना.
हा ना? हा नाही नाही बरं आहे बरं आहे, उभंच बर.
बसते बसते करू ना.
काय?
हा
बोल ना बी- बोल ना बोल ना बोल ना.
अहो बसा म्हणते ते, बसा.
हा तुम्ही तिकडे बसा बाई, तुम्ही मध्ये बसा.
नाही मी बरी आहे उभीच.
हं, तुम्ही उ- उभ्यानच करता का?
हा काय?
बोल ना.
हा आता घेऊ उभ्याने चालू चालू करून.
हा बरं, तुम्हाला जशी सवय असेल तसं करा.
हा हा
काहीला बसून करताय, काय उभ्याना करताय, काही लावण्याना करताय, म्हणजे ज्याची पद्धत आहे.
हा का? हा हा. ते तुम्ही हा.
बरं बाई, यांना कशाला आणलं?
ते ना त्यांना करमत नाही माशिवाय.
अं, नाही नाही, पर काम त्यांना नाही ना, काम काम तुम्हालाच होतं बघ.
हा नाही का? हा का?
हा
हा हा मग अं,
काय म्हणताय
अं,
हा
का
त्यांना घरी काढून दिलं तरी चालेल ना, कारण त्यांची उगाच अडचणमध्ये आपल्याला.
अहो ते म्हणते तुम्ही घरी जाता का?
तुम्ही घरी जात्या?
तुम्ही
अहो ते नाही हो, तुम्ही तुम्ही
हं. हं. अगं तू इड मी काला घरी जाऊ?
तेव्हा ते माय पाठच सोडित नाही.
हा का?
तुम्हाला सांगते अं, तुम्हाला सांगते शिरपत काका ते
मग पाटपेच बांधून आणायचं ना, मग पाय पाय का आला पाठ सोडित नाही ते. हा. हा, अं, काका नाही, क- काका बिका नाही म्हणायचं,
हा
बाबा म्हण ग.
बाबा सुद्धा नाही, राव राव
हा.
हा हा अहो शिरपतराव जसं लस- बाशिंग सुटलं तसं या माणसाने माझी पाठच सोडली नाही
राव. हा हा
हं,
का हो.
सारखं चिटकेलंच आहे का?
हा ते सवय लागली ना.
चिटकून चिटकून फार जाम झाला बिचारा,
हा
हं.
चिटकून चिटकून फार जाम झाला म्हणलं.
नाही नाही, आता जेव्हा येत लग्न झाल्यापासून मला थोडं बरं वाटायला लागलं, नाही तर पहिले लय जाम होत.
हा का?
हा तुम्हाला सांगते पहिले एकदम जायबंदी होते, उठतच नव्हते. आता तरी उठून बसत आहे.
लग्न झाल्यावर ना,
आता उठा ना गप्पा गप.
आता आहे ना, लग्न झाल्यापासून मला दोन दोन चष्मे लागायचे, पण आता चष्म्याची सुद्धा गरज नाही पडत.
हा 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 हा, आता त्याला काय
पहिले यांना उठताच नव्हतं येत राव.
हा
ना आता
आता उठत आहे.
आपोआप उठत आहे.
रप रप.
हा
बरं बरं बरं.
म्हणजे उठून पटकन कामच करता येत नव्हतं यांना, आहे ना हो?
ते
हा पण आता
ते त्याला ना ऊब लागली होती.
हं? नाही नाही, ती एक शक्ती आहे, शक्ती.
ऊब लागली ऊब. हा
आणि त्या शक्तीमध्ये त्या शक्तीची म्या केली भक्ती,
हा
बरं मी काय म्हणते, अं, काय म्हणले शिरपतराव,
त्याच्या साधवली की युक्ती.
हा हा अं, बाई तुम्हाला
अं, काय काम होतं तुमचं? हं?
काका म्हणना.
अं, तुम्हाला असं काम आहे बाई.
अवघा बसा, ते म्हणतं काका नको म्हणू, राव म्हण म्हण.
हम्म. हा फक्त राव.
हं. बरं का हो शिरपतराव,
हम्म.
हा बाई या बाय, आता सध्या दोन बाय ठेवले मी,
काय काम होतं तुमचं? हा कायला?
पण मग अं, त्यांची त्यांना काय व्हायना. मग अं, तुम्ही नावतर नाही ना, मग तुम्हाला ठेवतो म्हणलो.
हा कायला ठेवी त्या?
किती खोसायला
काय
हं, हं, हं.
खोसायला बघ.
मी नाही चालणार.
नाही तुम्हाला नाही, तुम्हाला
हं?
हो काय विचारू राहिले ते?
काय काय
म्हणलो हिला राहून दे दोन दिवस.
ते नाही टिकायला रात्रंदिवस.
नाही नाही दिवसा दिवसा
मग काय कराय?
खोसायला खोसायला
काय आणि तिच्याकडे काय खोसायला?
का बरं?
हं.
तिच्या का आहे ना.
म्हणजे का हो शिरपतराव, म्हणजे तुम्हाला नेमकं काय खोसायचंय?
हा बाई तुम्हाला लावता आलं तर लावून द्या आणि खोसता आलं तर खुसून द्या, असं दु- दोन्ही काम आहे.
हा
अहो, तुम्हाला क- तुम्हाला कोणतं काम परवडतं?
काय म्हणते काय समजा काय ग?
लावून द्यायचं का खुसून द्यायचं?
हा मला पहिली गोष्ट तुमचं कामच समजून नाही राहिलं नेमकं तुम्हाला काय करायचंय.
बाई तू लावता नाही, तुला फसायचं काय कटाळा येणार नाही म्हणून तुला बोलावलं मी.
हा हा
काय काय
मी आतापर्यंत लय जणांच्या इकडे गेले कामाला, पण मग हे लावायचं खोसायचं काम केलंच नाही मी अजून.
नाही माग तेच काम आहे बाई, माग दुसरं नाही, दुसरं काम आहे.
हा का तुमच्याकडे तेच आहे का काम?
हा आणि अजून काही एखादी बाई लावता नाही असली ना ती घेऊन ये, ती चालेल.
हा
मी राहतो मी.
अरे तुझ्या नाही जमणार.
मग आम्ही दोघांनी केलं चालेल का?
नाही नाही बाई तू एक आता आता याला जर खोसायला याला जर खोसायला लागलं ना, एका पका तोंड वाचीन पुढं,
हा हा
हा का मग?
तोंड वाचीन तू. ते माझं काम नाही, त्याला बायच लागत आहे.
मग मी साडी नेसेल ना.
गप्पा हो तुम्ही.
याला याला काय आणलं संग?
अहो आम आमची ना तुम्हाला सांगते गरीब परिस्थिती आहे ना, मग आम्हाला दोघांना काम भेटलं तर लय भारी होईल बा असं.
हा अं, नाही एक काम करा.
हा म्हणजे कसं त्यांचा रोज मा रोज कसं आमचा परपंच चालेल.
नाही हम्म, नाही मग याला नाही ना, याला मग याला फक्त उपटायचं काम लागेल, फक्त उपटायचं.
हा अ, नको.
उ- उपटायचं म्हणजे का- काय उपटायचं?
हं.
तुम्ही खोसायचं खुसून द्यायचं आणि हे फक्त उपटायचं काम करतो.
हं. नाही, मी ते काम नाही करणार.
मग करतो काय?
गप्प बसा हो. म्हणजे या बा शिरपतराव करतील करतील, नेमकं उपटायचं काय ते सांगा फक्त.
हा?
हा हा तुमचंच ना.
मावाला उपटायचं. हा
ऐ मी नाही जाणार.
अहो घबरा हो तुम्ही, माणूस आहे ना दोन पैशासाठी जीव काढीत आणि या म्हातारड्याचं मध्येच काही ना काही याला आणलं असतं तर बरं झालं असतं.
बरं मी काय तो नाही उपाडता आलं, नाही उपाडता आलं ना मग अं, कापून घ्या, खरडून घ्या, खरडून.
हा. म्हणजे गावात कापायचंय का?
हा हा
अगं
हा, मग असं म्हणा ना तुम्ही, या असं कोड्यात नका बोलू. हो तुम्ही घ्या कापून यांचं.
हं.
मी काय म्हणतो,
अरे चाकू आता मग दे मग चल भाऊ.
नाही मी काय म्हणतो, ते आलं का तुम्ही खोर आले, खोर खोर खोर.
हा अरे कर ना तयार. हा तू तयारी कर.
काय म्हणताय तुम्ही?
काय म्हणली कापून घ्या.
अहो गावात गावात बांध बांधोळ्यांचं कापायचं त्यांच्यावालं. तुमच्या का डोक्यात घरी झाली ते सुचत काय तुम्हाला?
मी काय म्हणतो, काही कापून घ्या, काय उपटून घ्या. जसं जसं उपटत ते उपटून घ्या आणि नाही उपटलं मग ते कापून घ्या.
हा
तुम्हाला खोर आहे ना?
मोठं लय का वयले?
हा चांगलं माझे.
म्हणजे आता पाण्या पावसाचे दिवस आहे ना हो, आम्हाला बी काट्याचं भ्या वाटत आहे ना.
नाही नाही ते नाही नाही ते काय होतं अडचण ठिकाणी ना बाई बाई जिकडे जिकडे अडचण आहे ना तिथेच गाबळा वाढतो.
हा या बा, आम्ही काय करतो माहितीये का? हा हा
दुसरं का नाही, दुसरं का जनावर खात्या पण तिकडे जनावर जाती नाही ना, ते पक वाढत मग.
हा हा मग अशाच ठिकाणी आहे का?
हा मग तिकडं तोंड घालता येत नाही ना.
हा
हा
पण तुम्हाला सांगू का शिरपतराव, आम्हाला थोडं मोकळेच ठिकाणी द्या, लय गावतडातलं नका देऊ.
हा ते मोकळ्या ठिकाणी बाई कामच शिल्लक नाही राहिलं.
हा का?
हा फक्त आता
बरं जाऊ द्या, यांचं झालं हे घेतील उपटून. अं, पण मामाला काय म्हणले तुम्ही माझ्यासाठी काय काम आहे?
हा तो फक्त लावून द्यायचं, नाही तर मग खुसून द्यायचं.
हा
बरं बाई जाऊन दे मग.
हा
तुम्ही खोसाचे किती पैसे घेता, लावायचे किती पैसे घेता?
अहो पण नेमकं तुम्हाला काय खोसायचं काय लावायचं हेच मला कळेल नाही, तेव्हा मी पैसे कसे काय सांगू?
खोसायचं काम आहे माक, लावायचं काम आहे माक, आणि तुम्ही ते करू शकतात.
हा हा का?
आणि एकच नावताना बायला उरप राहतो, म्हाताऱ्या कोताऱ्याला येतो काटाळा.
हा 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 लय मेहनतीचं काम आहे का?
खरं कुठे नाही, काही नाही काही नाही.
हा नाही ना.
बरं का हो
बरं तुम्ही लावण्या ना खोसा, बसल्या ना खोसा, उभ्या ना खोसा, झोपून खोसा, पर
हा हा हा
झोपून
हा खोसा पण
म्हणजे वावरात वावरात झोपून खोसायचं.
गोदडीत ग.
तुम्हाला जसं वाटलं तसं बाई कर जाऊन दे म्हणते. तुम्हाला मग तुम्हाला इंटरेस्ट का ते?
मला बाई तुम्हाला सांगते, माकून आहे ना कोणतंही काम करून घ्या तुम्ही.
नाही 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 तुम्हाला खोसायला लावण्यानं भारी वाटतं का उभ्यानं भारी वाटतं का बसताना भारी वाटतं?
एक चुकत आहे सांगू का, माझ्या बायकोला खोसायला लावणार आहे का?
काय लावायला खोसायचं दोन्ही काम आहे.
तुझी भाषा समजा ना बा मला.
हा फक्त आम्हाला उनगाडा करून सांगा नेमकं तुम्हाला काय लावायचं काय खोसायचं.
खोसून घ्यायचंय का लावून घ्यायचंय का लावून द्यायचंय का ला?
नाही नाही बाईना खुसून द्यायला पाहिजे मला.
ए भाऊ तुझ्या पुढं ना मी धनक्यांडो, मला काही समजत नाही नेमकं म्हणतोय काय तू.
हो गपरा. का हो शिरपतराव? बरं मला सांगा, अं, मी देते.
बरं मी काय म्हणतो, तुम्ही रोजाने येते का उदाडे घेता खोसून द्यायचं?
हा नाही मी रोजानेच येईल.
हा बरं बाई जाऊ दे मग.
हा
आज आजपर्यंत तो किती लोक किती लोकांना खोसून दिलं?
काय?
खोसून किती लोकांना दिलं?
अहो मी अजून असं काम करेलच नाही कधी.
म्हणजे तू का उन्हानेच मात्र झाली काय?
मी अजून म्हणजे हे खोसायचं कामच नाही केलं.
यांचं खोसेल नाही का?
नाही नाही, आमच्या वावरात आम्ही दुसरे पिकं काढतो का हो? हा.
ना हो, मग तू तू तू- तुम्ही खोसून दे अं, तू तुमचं खोसेल नाही.
हा? आणि वावरातलं काय संबंध आहे?
अहो आम्ही ब- भात असं भात असं लावण्याने लावितोय.
घरात आहे का बाहेर आहे का मैदानात आहे का पुढं?
हा.
हा, पण हे खोसाय बिसायचं नाही आम्ही काही लावेल अजून.
म्हणजे तुम्ही लावून लावून देतात
हा, भात भात लावितो.
लावून देतात असं.
हा, लावून देतो.
हम्म.
भात लावून देतो लावण्याने आम्ही.
आणि मग आमचं फक्त खुसून द्यायचं, खुसून द्यायचं.
हा?
बरं बाई, सांगा तुम्ही एक दिवस खोसायचे तुम्ही किती घेतात?
हा हा. अहो पण सांगा ना काय खोसायचंय ते आता, तसं कसं काय पैसे सांगेल मी तुम्हाला?
मी काय म्हणतो, तुझ्या नवऱ्याचं खुशी ते तसं माव खुसून द्यायचं, बाकीचं काय आहे?
ए
का हे काय बोलत आहे बाई, मला काहीच कळाना झालं.
तू का काही लाडाचा आला का काय रे भाऊ?
ए भाऊ, पैसे द्यायचे मला, फुकट नाही खोसून द्यायचं, खुस खोसतात.
एक काम कर, ती काय म्हणली आम्ही भात लावितोय.
बाई जाऊन दे मरते, तू ये खुसून द्यायला, तुला मी दुपारा करीन
हं.
काय?
काय करशाल?
जेवण खावण सगळं.
म्हणजे जेवण आहे तुमच्याकडे का?
अय
हा
हा मग बरोबर.
भात आहे ना, भात भात असं धरून लावी त्या. तो दाणा खोसायचा आहे का?
हा नाही नाही, ते आपलं हे.
दाणा का मग
अरे मी काय म्हणतो, तुम्हाला काय देतो आणि दुनियाचं काय घेणं? बरं बरं, बरं, बोल ना, बोलत का नाही?
अहो आता काय बोलू, मला काय उमजनाच. काय नेमकं तुम्हाला तुमच्या नेमकं वावरातलं काम आहे का घरातलं काम आहे?
म्हणजे बरं जाऊन दे, तू लग्नाच्या आधी शिकेले का नाही?
दहा दहा पाच रुपये काहीतरी सांग.
लग्नाच्या आधी शिकेले का नाही तू?
अहो मी लग्नाच्या आधी सगळं शिकेले, मला सगळं येत होतं. बाय भात लावता येत होतं, निंदता येत होतं, खुरपता येत होतं, तांबाटी खुडता येत होते, मोंडा लावता येत होता, मार्केटला जाता येत होतं, सगळे काम करत होते मी. भुईमुंग काढीत होते, तुम्हाला सांगते, सोयाबीन सोंगीत होते, सोयाबीन झोडीत होते.
अहो ते नाही हो, ते कामच नाही.
नाही नाही
तुम्ही तुम्ही लय दुसरीकडे गेले.
मग तू
खरं माझं मेन काम तेच आहे,
मग सांगा ना तुम्ही मला.
खोसून द्यायचं.
आपण सांगा ना पुढचं काय काय खोसायचंय.
बिगर आथरुणाचं का आथरुणात आथरून टाकल्यावर हं?
न- नाही, आथरणाचा काय संबंध आला?
हं? मग
तुला तर नुसतं चावनाट लागत आहे.
लमसम वावरात खोसून द्यायचं, वावरात.
हं? वावरात काय?
हा, ते बी हा नकोय संग.
नाही नाही, ते तुमचं उपाटणार आहे ना ते गावात गावात.
हा
तू एक काम कर, वावरातली भाषा करू नको, खोसून द्यायची आणि घ्यायची, कारण ते घरात किंवा गोठ्यात किंवा एखाद्या घरात ते असलं ना ते बरं.
हा आणि मग
बरं बाई, बाई
हा अख्ख्या वावरात
हा
हो बाई, तुम्ही येऊन नाही आले ना?
तगाडी इंडल बर का.
हा हा.
हा बरं, मग आता मी काय म्हणतो, लगेच सुरू केलं तरी चालेल.
हं.
हा
लगेच पण काम तर सांगा ना हो मला तुम्ही. फक्त खोसायचं खोसायचं म्हणताय, पण मला कळा ना नेमकं काय खोसायचं.
चल तुला दाखव, चल.
हा का? हो
मी हा
हा
थांबा इडच, ते मला दाखवून देऊ राहिले.
मी इकडे थांबू जगल
हा
हा थांबा.
का मग मी?
हा
मी जगल तर
अहो आले ना मी लगेच.
अरे पण येतो हो.
बाई बाई जाऊन दे द्या, माझं लय मोठं आहे बरं का बा.
काय काय करा या म्हातारड्याला. हा हा काय
हम्म, म्हणजे हम्म, तुला झालं पाहिजे तेवढं होईल का? तेवढं होईल?
वावर मोठं आहे का तुमचं?
हम्म, हा
हा अहो किती मोठा असू द्या, मी बरोबर
ए ए इकडे खेटू नको ना तिला.
हा
मी आहे ना, किती काम असू द्या तुमचं वावरातलं.
बाई खोसताना मात्र वल चुकून नाही द्यायचं, नेमकं वलातच खोसायचं बघ
हा म्हणजे नेमकं हे काच वल आहे हो?
बाई.
हा
या बाई त्या तिकडे त्या दोन बाई आहे,
हा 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 आहे आहे.
त्यांच्या त्यांना बाई ना खोसायचं, म्हणून मी तुला तिसरी लावली.
काय? हा म्हणजे त्यांना खोसायला चांगले का?
हा पण बाई भोग चुकून खोसायचं नाही मात्र, भोग चुकून खोस खोसायचं नाही, नेमकं बोकातच घालायचं.
हा मग मी देईल खोसून. हा काय? अहो काय खोसायचे मला सांगा.
ये बा याच्यामध्ये वाटाण्याचं बी बी खोसायचं.
हा म्हणजे म्हणजे वाटाण्याचं बी खोसायचंय का?
हा हा
अरे रे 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 रे, अहो मग असं कवा बुकायचे तुम्ही का वाटाण्याचं बी खोसायचे म्हणून?
आणि या बाई याला हे भोक आहे ना, भोग चुकता का म्हणे, भोग जर चुकलं ना का मग ते सगळं त्याचा खेळ होणार.
हा अहो या बा तुम्ही काला टेन्शन घेताय आता? समजा या बा हे वाटाणे, हा अहो मी शेतकऱ्याची पोर आहे. या बा या पा या पा.
हा हा नाही हा बरं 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 ओके ओके हा बरोबर हा
हा जमलं का? हा सांगा बरं, एक तरी बॉक्स चुकत आहे का?
जाऊ द्या बाई, खोसाय तुम्ही तर लय गोला म्हण हो.
हा हाय का नाही?
<laughs>
अहो मी आतापर्यंत लय करेल.
लय खोशाल.
तुम्हाला सांगते, वालाचे बी म्हणू नको, काय म्हणते ते वाटाणे म्हणू नको, लय खुश आहे आतापर्यंत.
बरं मी काय म्हणतो बाई, तुम्ही मग आजच सुरू करते का उद्या पण येते?
हा
उद्या सांग, उद्या सांग. पैसे घे,
उद्या काय ना आम्ही दोघं येतो मग.
पैसे पैसे.
चालेल.
हा बरं मग आम्हाला पैसे द्या ना.
हा पैसे देऊ ना, पैसे देऊ ना.
हा द्या मग.
नाही आता कसं काय लगेच पैसे?
हा हा हा
मी काय म्हणतो, तुम्ही उद्या आले का काय बाबा घालू नका जेवण खाऊ, दुपारची माझी
हा हा मग आम्हाला थोडस आता पाण्या पावसाचे तेल साखर काही आणून ठेवा.
आलो तुमच्या घरी येतो संध्याकाळी सुट्टी झाली
काय म्हणला?
येतो ना घरी.
मग घरी द्या दोन एक हजार आम्हाला द्या आता, बाकीचे नंतर द्या.
हा मी तुम्हाला देईन, तुम्ही मला द्या.
काय?
काय?
हा हा हा
तुम्हाला पैसे देईन, तुम्ही मला चहा द्या, झालं.
अरे दादा असं म्हण ना मग.
हा चहा पाणी ना.
हा
अहो चहा पाण्याचं काय घेऊन बसले, तुम्हाला मस्त काफी करते आता पाण्या पावसाचे मस्त स्पेशल.
वा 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 वा.
चालेल चालेल.
आणि ते आता काफीची चव आहे ना, अगं रोज रोज
मी मानवऱ्याला रोज करून देते का
आणि मग जाऊ दे,
य- याच्यात रस
सकाळ संध्याकाळ.
तुझ्या तुझ्या नवऱ्या जशी करून देते ना तसं मला एक दिवस हौसाला करून दे.
आहे. नाही
अहो तुम्ही संध्याकाळी येणार आहे ना, तुम्हाला संध्याकाळीच बनवते, चला.
नाही करून द्यायचं.
हा
नाही बनवून देईल, कर करून नाही बनवून.
हा चालेल.
मग येऊ का आता?
हो या हा या
हा पण मग
ए तू काय देव का त्याला हात जोडी आपला पैसे घेतले का?
हो का बसा या बाय, त्याच्या बिचाऱ्या आपलं पोट पाणी चालणार आहे ना, तो देवच आहे आपल्यासाठी. एवढा
हा म्हणून थोडं वरवर दिसायला लागलं का नु?
इकडं पा, एवढा मोठा शेतकरी तो. आज त्यांनी जर मला रोजाने ठेवलं आणि मला रोजच जर हजार रुपये रोज दिला तर आपल्याला अजून काय लागत आहे?
नाही आपल्याला काय रताळू लागत का गाजर?
हा
हजार रुपये भेटतील.
आणि आणि मग येऊ का मग शिरपतराव?
हं?
हा या या या
हा चला हो.
लवकर या उद्या.
आता या ग- हा हा घाट कधी चढू ग?
हा येते, तुम्हाला आणणारच नाही उद्या.
हं? तुम्ही दोघंच कराल.
तुम्ही लय चावनाट वागत आहे.
हं.